लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की कलाच्या आता लक्षात आलेलं असतं की सरोजनी तिला किती ऐकवलेलं असतं, म्हणून ती बेडरूमचा दरवाजा बंद करायला जाते, परंतु सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि रूमचा दरवाजा न बंद करताच ती झोपण्यासाठी येते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, काय झालं आता, दरवाजा बंद करायला गेली होती ना, मग न बंद करताच कशाला आली? तर तेव्हा ती म्हणते, नाही नको, उगाचच इथं माझ्याबद्दल कोणी काही गैरसमज करून घेण्यापेक्षा दरवाजा बंद मी न केलेलाच बरा. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, आजपासून आहे ना मी तुझं नवीन नाव ठेवतो आहे नाटकी. तर तेव्हा ती म्हणते, चांगलं आहे. तो म्हणतो, बस एवढंच? तर ती म्हणते, मी काय बोलणार, तुझं घर आहे, तुला वाटेल ते तू करू शकतो आणि असंही सगळ्यांना माझ्याबद्दल गैरसमज करून घेण्याची सवय आहे, मी काहीच नाही बोलू शकत. तुम्हाला वाटतं तुम्ही ते ठरवू शकता, पण मला यावर आता कोणालाही काहीच सिद्ध करून दाखवायचं नाही, असं म्हणून ती झोपायला निघून जाते. इकडे मात्र अद्वैतला खूपच नवल वाटतं की एकदम मी तिचं हे केलंय तरी पण सुद्धा ती माझ्यावर काही न वाद घालता सरळ झोपायला का निघून गेली? तर त्यावर तो तिला अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती काही थांबत नाही आणि इकडे अद्वैतने तिचा चेहरा बघितल्यावर तिच्या लक्षात येतं की त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. दुसरीकडे मात्र ती झोपायला जाते आणि इकडे अद्वैत मात्र विचारात पडतो की आज मी हिच्याशी काही वादही नाही घातला आणि पुढे हिला काही बोललो नाही, तरी पण हिच्या डोळ्यात पाणी का होतं? कधी कधी एकदम वसकन अंगावर येते, नाहीतर कधीतरी हिच्या डोळ्यात पाणी असतं. पण आज जे पाणी होतं ते अगदी खरं होतं, जराही त्याच्यामध्ये खोटेपणा नव्हता. पण आज हिला झालं तरी काय आहे, ही का अशी वागते आहे, काही कळतच नाही हिचं. इकडे मात्र कला झोपायला गेलेली असते, परंतु तिला झोप येत नसते. सतत तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं आणि सरोजनी तिला कसं दुखावलेलं आहे हे तिला सतत आठवत असतं. दुसरीकडे मात्र रजनी तिच्या नवऱ्यासाठी दूध बनवत असते आणि तेवढ्यात तिथे सोहम फोनवर बोलताना तिला दिसतो आणि तो खूपच चिडलेला असतो. तो मित्रांना खूप ओरडत असतो की तुम्हाला जायचं आहे तर जा ट्रिपला, मला यायचं नाही आणि सतत मला फोन करू नका, मी त्या ग्रुपमधनं बाहेर पडणार आहे, मला अजिबात यायची इच्छा नाही. तर मात्र आता रजनीला खूपच विचार पडतो की सोहम असा का वागतो आहे. तेव्हा ती म्हणते, तुझ्यासाठी पण दूध बनवू का? तर सोहम तिच्यावरही चिडून निघून जातो. इकडे आता अद्वैतला पुन्हा विचार पडतो की ही आगाऊ अशी का वागत असेल. तेव्हा मात्र त्याला काहीही कळत नाही. परंतु इकडे कलाही रडत रडतच झोपी गेलेली असते, कारण आज सरोजनी मात्र तिची लिमिट क्रॉस केलेली असते आणि ती खूप दुखावली गेलेली असते. दुसरीकडे अद्वैतच स्वतः जाऊन दरवाजा बंद करून येतो, कारण त्याला आता ए सी लावायचा असतो आणि ए सी लावल्याशिवाय त्याला झोप येत नसते. परंतु आता कलाच्या वागण्यामुळे त्याला खूपच विचारात पडलेला असतो. दुसरीकडे रजनीलाही सोहमचं वागणं पटत नसतं. इकडे सोहमला त्याची चूक समजते म्हणून तो रजनीकडे येतो आणि आई म्हणून आवाज देतो. तेवढ्यात रजनी त्याला बघताच उठून उभी राहते आणि काय झालं म्हणून विचारते.
तू ठीक आहेस ना म्हणून विचारते. तेव्हा मात्र तो म्हणू लागतो की आई, मी आज तुझ्यावर एवढं ओरडलो, मला माफ कर, पण तू मला का ओरडली नाहीस, रागवली सुद्धा नाही. तर तेव्हा ती म्हणते, हरकत नाही, होतं असं कधीतरी, काय झालं आहे तुला, बस बरं इथं, तुला बरं तर वाटतं आहे ना. तेव्हा तो आईच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि आईपुढे मन मोकळं करू लागतो. तर इकडे रजनीला विचार असतो की नक्कीच हा माझ्यापासून काहीतरी लपवतो आहे. तेव्हा ती त्याच्या अनेक मित्रांची मैत्रिणींची नावं घेऊ लागते की ते सध्या काय करतात. तेव्हा मात्र तो म्हणतो, आई कोणीही मला काही त्रास दिलेला नाही. आणि तेवढ्यात तो म्हणतो की आई, माझ्या असण्या नसण्याचा कोणाला काही फरक पडत नसेल का? तर तेव्हा ती म्हणते, तू कोणाच्या प्रेमात तर नाही पडलास ना? तेव्हा तो अचानक तिच्या मांडीवरनं उठतो आणि तो म्हणतो, आई तू नेहमीच असे प्रश्न विचारतीय, मी कोणाच्या प्रेमात नाही पडलो आणि आता मी जातो आणि झोपतो. इकडे मात्र तिथून निघाल्यावर तो मनाशी बोलतो की खरंच मी काजलच्या प्रेमात अडकलो आहे का? दुसरीकडे सकाळी अद्वैत त्याची तयारी करत असतो आणि तो मनात विचार करतो की आता या आगाऊनी काही डिझाईन बनवलेले नसणार, त्यामुळे आज काही डिझाईन आलेले नाही, मी आता सानिकाला फोन लावून विचारतो. तर तो सानिकाला फोन लावतो कारण त्याला खात्री असते की आज डिझाईन बनवून झालेले नाही, कारण कला मात्र रात्री खूप अपसेट होती. त्यावर सानिका म्हणते, सर माझ्याकडे डिझाईन आलेले आहे, पण त्यामध्ये थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मला तिने पुन्हा थोडासा वेळ मागून घेतला आहे आणि त्या डिझाईन रिटर्न करायच्या आहे. तर तो म्हणतो, मग तू पाठवल्या का नाही? त्यावर ती म्हणते, तुम्ही पुन्हा मला रिटर्न पाठवल्या असत्या, अजून वेळ गेला असता, त्यामुळे मी थांबून घेतले. तर तो म्हणतो ठीक आहे. इकडे अंजू मात्र अद्वैतला नाश्त्यासाठी बोलवायला येते आणि अद्वैतही खाली नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर जातो. इकडे मात्र कला सगळ्यांना नाश्ता वाढू लागते, परंतु अद्वैतला काही नाश्ता देत नाही आणि अद्वैतला येताना बघताना कला अंजूला सांगते की अद्वैत सरांना नाश्ता दे. तर त्यावर अद्वैतला खूपच आश्चर्य वाटतं. तर अंजू मात्र त्याला विचारते की काय हवं आहे सर तुम्हाला? तर ती म्हणते, एक मिनटं, आज अंजू का मला नाश्ता देणार, तू का देत नाही? तर तेव्हा ती म्हणते, त्याने काय होत आहे आणि आजपासून नाश्ता जेवण हे सगळं अंजू तुलाच देणार आहे, तुला फक्त खाण्याशी मतलब आहे ना, मग कोणीही वाढो. तेव्हा मात्र इकडे सगळेजण हसत असतात, परंतु सरोज मात्र त्यांच्याकडे रागानेच बघत असते आणि इकडे नैनासुद्धा विचार करते काय दोघंही नाटकी करत असतात इथे. तर त्यावर पुन्हा कला त्याच्यावर ओरडते आणि बोलते की तू दे ग अंजू, त्याला काय नाश्ता हवा आहे ते. आणि ती किचनमधनं जाऊन ओट्सचा बाऊल घेऊन येते. इकडे मात्र अद्वैत तयार नसतो. तो म्हणतो, मला नाश्ता फक्त तूच द्यायचा आहे, नाहीतर मी काही खाणार नाही. तर इकडे आता सरोजला खूपच मोठा धक्का बसतो, परंतु घरातल्या सगळ्यांना खूपच हसू येत असते.
तो म्हणतो, तू जर मला नाश्ता दिला नाही तर मी नाश्ता करणार नाही आणि मी बाहेर जाऊन सुद्धा नाश्ता खाणार नाही. आता मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटत असतं. इकडे आता अंजूला सुद्धा हसू आवरत नाही. त्यावर अंजू आतून ओट्स घेऊन येते आणि अद्वैतला ओट्स देते, परंतु अद्वैत ते खाण्यासाठी नकार देतो आणि सरोजला मात्र त्याचं वागणं काही कळत नाही. दुसरीकडे कला त्याला पुन्हा सांगते की तुला नाश्ता कोणीही देऊ, त्याच्याशी तुला काय घेणं आहे, तुला फक्त नाश्ता खाण्याशी मतलब आहे. तेव्हा तो पुन्हा स अंजूला म्हणतो, तुला सांगितलं ना हा नाश्ता नकोय मला, तो घेऊन जा. तर त्यावर पुन्हा कला म्हणते, नाही ग अंजू, तू द्या त्याला नाश्ता. असं म्हणून दोघेही जण अंजूला कन्फ्यूज करतात आणि अंजू सतत बाऊल ठेवते आणि उचलते. त्यावर मात्र आता अद्वैत म्हणतो, काय चाललं आहे, पण तू मला नाश्ता का देत नाहीये, सगळ्यांना नाश्ता देते आणि मलाच का देत नाही? तर मात्र आता सरोजला खूपच राग येत असतो. रजनी मात्र डोक्याला हात लावून घेते. इकडे खरेंच्या घरी मस्त मात्र दिनकर आणि संगीता हिशोब लावत असतात, कारण दुसऱ्या दिवशी बँकेचा हप्ता भरायचा असतो. तेव्हा संगीता त्याला विचारू लागते, झाली का हो पैशांची जुळवाजुळव? तेव्हा मात्र तो म्हणतो, हिशोब लागत नाहीये ग, अजून थोडे पैसे कमी पडत आहे. त्यावर संगीता म्हणते, सगळे पैसे जोडले पण तरी कमीच पडत आहे, हे सगळं माझ्यामुळं झालं आहे खरं, पण आता जे झालं आहे ते निस्तारायला तर हवं. तर त्यावर ते म्हणतात की आपण करू काहीतरी. तेव्हा संगीताला आठवतं, आपली काजू पण नोकरी करते आहे, तिला मागूया का? तर तेव्हा तो म्हणतो, तिचा पहिलाच कमाई आहे आणि आपण लगेच कशी काय तिच्याकडे मागायची, आणि आज इतका वेळ झोपली कशी ती? तर त्यावर संगीता म्हणते, हो ना, मी बघून आले जरा. दुसरीकडे मात्र चांदेकरांच्या घरामध्ये हा वाद सुरूच असतो की अद्वैतला कला नाश्ता का देत नाही. त्यावर मात्र अद्वैत आबांनाही तिची तक्रार करते. तेव्हा रजनी म्हणते, एक काम करते, मी नाश्ता वाढते. तेव्हा तो म्हणतो, हे बघ काकू, मला नाश्ता तू वाढव किंवा अंजुनी, याबद्दल प्रॉब्लेम नाहीये, पण ही का मला नाश्ता देत नाहीये मला ते कळायलाच हवं. आणि रोज तर ही माझं सगळं करते ना, मग आज का नाही, हा मुद्दा आहे ना, ही का मला नाश्ता देत नाही? तर मात्र इकडे नयना पण विचारात बसते, काय दोघं जण नाटक करत आहे. इकडे आता सरोजलाही तिच्या मुलाचं वागणं काही पटत नसतं. दुसरीकडे आबाही म्हणतात, अरे काय चाललं आहे, किती भांडता आहे? तेव्हा तो म्हणतो, पण आबा तुम्ही नेहमीच मला बोलता आणि मी तुमचं म्हणणं ऐकतो ना, पण आज बघा ना ही कशी वागते आहे, हिची चूक हिला दिसत नाही का? तुम्ही हिला पण सांगा ना, ही मला का नाश्ता देत नाही, सगळ्यांना नाश्ता देते आहे आणि मलाच का देत नाही, हे मला कळायलाच हवं. तर त्यावर तो त्याचं मत एकदम ठाम मांडतो की मला फक्त खरेच नाश्ता देणार आणि जोपर्यंत ती नाश्ता देत नाही तोपर्यंत मी नाश्ता करणार नाही किंवा बाहेर जाऊन सुद्धा मी नाश्ता करणार नाही. तर त्यावर मात्र आता कला सरोजपर्यंत नाश्ता वाढायला येते आणि हळूच सरोजच्या कानात म्हणते, बघा मॅडम, आता मी तर पूर्णपणे विरोध केलेला आहे, पण तुमचाच मुलगा काही ऐकायला तयार नाही, त्यामुळे आता तुमचं तुम्ही बघून घ्या.
दुसरीकडे सरोज म्हणते, काय चाललं आहे तुझं, लहान आहे का तू, काय लहान मुलासारखं वागतो. इकडे मात्र संगीता रूममध्ये आलेली असते आणि कलाला काजलला म्हणते की काय गं, तुला बरं वाटत नाही का, काय होतं आहे तुला, आज कामावर जायचं नाही का? तर अचानक ती अंगाला हात लावते तेव्हा तिला खूप ताप आलेला असतो. तेव्हा काजल म्हणते हो जायचं आहे, पण संगीता म्हणते नको जाऊ, तुला खूप ताप आलेला आहे, काल तू भिजलीस ना, मी तुला चहा खारी देते, ती खा आणि औषधं घे आणि झोपून राहा, आज कामाला जाऊ नकोस. त्यावर मात्र इकडे सरोज अद्वैतला खूपच सुनावते की तुला जे दिलं आहे ते गप्प खा, ऐकत का नाही. तेव्हा मात्र आबा म्हणतात असू दे सरोज, आता तो म्हणतो ते बरोबरच आहे आणि सुनबाई तू त्याला नाश्ता दे, तुझं वागणं आजचं चुकलेलं आहे, तुमचं दोघांचं जे काही भांडण आहे ते तुम्ही तुमच्या खोलीपर्यंतच ठेवा. इकडे मात्र नाईलाजाने कलाला अद्वैतला नाश्ता द्यावा लागतो आणि अद्वैत मात्र खूप खुश होतो की यावेळेस मात्र तो जिंकलेला आहे. दुसरीकडे मात्र कलाही विचारात पडते आणि रजनीला हसू आवरत नाही आणि सरोजचा मात्र खूपच संताप होतो. त्यानंतर आबा सगळ्यांची समजूत काढतात की आज जो प्रकार घडला तो यापुढे व्हायला नको. तेव्हा कला मात्र त्यांची माफी मागते आणि यापुढे असं होणार नाही असा आजोबांना शब्द देते. त्यानंतर मात्र आता सरोजलाही खूपच विचार पडतो की अद्वैतला नक्की झालंय तरी काय. पुढील भागात आपण बघणार आहोत की कला सानिकाला फोन करते आणि पेमेंटबद्दल विचारू लागते. दुसरीकडे ती आईलाही फोन करते आणि उद्या हप्ता आहे तर पैशांची सोय झाली का असं ती विचारते. तेव्हा आई नकार देते की बँकेच्या हप्त्याचे पैसे भरायला पैसे थोडे कमी पडतात. त्यामुळे आता कला सानिकाला म्हणते की माझ्या डिझाईनचं पेमेंट मिळेल का? तेव्हा सानिका म्हणते सरांनी अकाउंटंटला चार दिवसाची सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे माझंही अजून पेमेंट आलेलं नाही. तर इकडे मात्र आता कलाला काय करावं हे कळत नाही. तेवढ्यात ती फोन ठेवते आणि मागे अद्वैत उभा असतो, त्यामुळे ती खूपच डचकते आणि अद्वैत तिला विचारतो काय चाललं आहे. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अद्वैतला लवकरच कळणार आहे की हे सगळे डिझाईन कलाच बनवते. मालिकेच्या अशाच नवनवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.